वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एस टी आगाराच्या विरोधात एस टी प्रमुखाच्या विरोधात जे देत धक्का आंदोलन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात येणार होतं ते सध्या आपल्याला पूर्ण मागण्या मान्य केल्या कारणाने आज आपण ते रद्द करत आहोत तर मागण्या आपल्या ज्या होत्या सर्व तर त्या मागण्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळच्या वतीने सर्व आपल्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्णपणे मान्य करण्यात आलेल्या आहेत ते मागण्या अशा आहेत मागण्या आपल्याला जे मिळालेलं उत्तर आहे रायगाव येथे स्टेरिंग रोड तुथून बस क्रमांक एम एस तेरा सी यू अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशीचा दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी अपघात झालेला होता त्याबद्दल वरिष्ठ अधिकाऱ्यांची तपासणी करून सदर अपघातास जबाबदार चार कर्मचाऱ्यांवर खाते खात्यांतर्गत प्रमादायी कारवाई करण्यात आली आहे मागणी क्रमांक दोन बस क्रमांक एम एस तेरा सी यू अष्ट्याहत्तर त्र्याऐंशी ची फिटनेस मुदत वाढ सोळा दहा पंचवीस पर्यंत वैद्य व रिमा विमा मुदत एकतीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवून घेतलेली आहे सदर अपघातीतील जखमी प्रवाशी तत्कालीन अहवाल वरिष्ठांना सादर केलेला आहे बसेस वेळेवर वे सुटत नसल्याच्या तक्रारी दाखल घेऊन दखल घेऊन सर्व फेऱ्या नियोजित वेळेत मार्गस्थ करण्याच्या सूचना सर्व संबंधितांना दिलेल्या असून तशी खबरदारी घेण्यात येत आहे तसेच प्रवाशांच्या सुरक्षेच्या कारणास्तव बस स्थानकावरती पोलीस मदत केंद्र देखील उभारण्यात आलेले आहे संगम चौकात होणारी वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी आज रोजीपासून वाहतूक वळवण्याबाबत संबंध देताना तात्काळ आदेश दिलेले आहेत याबाबत शासन स्तरावरती नवीन बसेसची प्रक्रिया चालू आहे व सत्तावीस तारखेला सव्वीस तारखेला महाराष्ट्र शासनाचा बी जी आर आलेला आहे आपल्या अशा पद्धतीने सर्व मागण्या आपल्या जेवढ्या मागण्या होत्या तेवढ्या मान्य झाल्या कारणाने आपण हे दे धक्का आंदोलन रद्द तूर्ता स्थगित करीत आहोत त्यामुळेच याची नोंद सर्व कार्यकर्त्यांनी सर्व पदाधिकारी सर्व प्रवाशी व सर्व बांधवांनी घ्यावी अशी माझी विनंती दादा आता ज्या आपण सांगितलं की आमचं आंदोलन स्थगित केलेलं आहे परंतु इष्टी संदर्भातच जर आपण मुद्दा उचलला असेल तर त्या अनुषंगाने चालक वाहक असतील हे अद्याप ही प्रवाशांसोबत जे त्यांच्याकडनं पैसे घेऊन त्यांना ता आररावीची भाषा असेल किंवा शाळकरी विद्यार्थ्यांना गाडी थांबवणं न असेल किंवा इतर अनेक गोष्टी होतात आणि त्या अनुषंगाने करमाळ इथे एक गुन्हा दाखल झालेला होता पैसे त्याचे विद्यार्थ्यांनी त्याचे पैसे मागारी दिले मागितले म्हणून आणि त्याची गाडी त्याची बस तेचे ते जे स्कूल बॅग होते सुद्धा बाहेर फेकून देण्यात आली होती मग अशा प्रकारचे हे जे प्रकार आहेत हे वारंवार घडत आहेत त्यासंदर्भात आपल्या काय भूमिका असतील अशा तक्रारी माझ्यापर्यंतसुद्धा भरपूर आलेल्या आहेत की काही ड्रायव्हर वाहक का आहेत चालक आहेत ते दारू गाडी चालवतात किंवा वाहक मुले असतील किंवा मुलं असतील विद्यार्थी असतील विद्यार्थिनी असतील महिला असतील वृद्ध असतील ह्या ह्यांच्याशी भरपूर भाषेत भाषेतसुद्धा बोलतात ता अशी तक्रारी मला आपण ज्यावेळेस आंदोलन छेडलं होतं त्यावेळेस या तक्रारी आलेल्या होत्या त्याचा ओहापोह आपण एकतीस तारखेला करणारच होतो पण त्यापूर्वीच आपल्या मान्य मागण्या केल्यानं त्याचा ओहापोह आपण आत्ता करत असो त्या तक्रारी जर इथून पुढे आपल्या भविष्यकाळामध्ये ज्या प्रकार घडली घडलेत तर सर्वांनी आप आमच्याशी संपर्क साधावा आणि राहिला प्रश्न तो जे आ, आप लॅपटॉप जो टाकून दिला होता वाहकांनी त्याच्यावर गुन्हा आपल्या करमाळा पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहे त्याच्यावर कारवाईसुद्धा होणार आहे चालू आहे आणि तसेच प्रकार जर कोणासंबंधित घडत असतील तर सर्वांनी मी असं आवाहन करतो की त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा